नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्राच्या बैलगाडा प्रेमींवर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, आपला हिंदकेसरी बकासूर उद्या पेडगाव फाटी या मैदानात 100% येणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना एक प्रश्न पडतो की आपला हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे? तर मित्रांनो, काहींनी बोंब केली आहे की बकासूरचा पैरा छोटा बकासूरसोबत असणार आहे, जो बकासूरसारखा सेम दिसतो त्याचा संघ असणार आहे. तर मित्रांनो, नाही आहे हा पैरा. हीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. नक्की पैरा कोणासोबत आहे? जे माझे व्हिडिओची वाट बघत असतात, जे माझे फॅन फॉलोईंग आहेत, त्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो की माझी व्हिडिओची वाट बघत असतात, कारण त्यांना माहिती आहे की मी जे पैरे सांगतो ते मैदानात दिसतातच दिसतात. क्वचित पैरे एखाद वेळी चुकीचा निघतो. असो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला विषय आहे रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे. उद्याचं जे मैदान आहे पेडगावला, ते मित्रांनो मैदान एक अदत एक बैल तसेच एक दुसा एक बैल असं आहे. त्यामुळे आपला बकासूरचा पैरा दुसा किंवा आदतच असू शकतो. तर मित्रांनो, हिंदकेसरी बकासूरचा पैरा आहे सुंदर सोबत. आता हा सुंदर कुठला? तर माझ्या अंदाजानुसार हा सुंदर मुरुमचा सुंदर असण्याची शक्यता आहे किंवा निमामचा सुंदर. पण मित्रांनो, बकासूरचा पैरा सुंदर आहे एवढं 100% आणि खात्रीशीर आहे. उद्या सुंदर आणि बकासूर ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. माझ्या अंदाजानुसार जास्त करून मुरुमचा सुंदर आणि बकासूर ही जोडी पेडगाव फाटी येथे उद्या मैदानात पलताना दिसणार आहे. जर मुरुमचा सुंदर नसल्यास निममचा सुद्धा सुंदर असू शकतो, पण बकासूरचा पैरा सुंदर आहे एवढं 100% आणि खात्रीशीर आहे. मागेच ही जोडी मित्रांनो पुसेगाव हिंदकेसरी झाली होती. मुरुमचा सुंदर आणि हिंदकेसरी बकासूर ही जोडी माझ्या अंदाजानुसार उद्या पेडगाव फाटीवर पलताना दिसणार आहे. जर ही माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.